आपण याच्या अगोदर शाळेचं मूल्यांकन करत होतो, ते करत होतो शाळा सिद्धी. याच्यामध्ये हे बऱ्यापैकी सगळ्या जणांनी भरलेलं आहे, भरलेलं असेल ना सगळ्यांनी माहित आहे. तर आता शाळा सिद्धी बंद झालंय आणि आता आहे SQAAF, म्हणजे त्यात अनेक बदल केलेले आहेत. शाळा सिद्धी प्रत्यक्ष भरलेलं कोणी आहे का इथं? त्याच्यामध्ये एक मुद्दा होता स्कूल क्वालिटी विषयी. पण आपल्याला माहित आहे आता हे मूल्यांकन कशासाठी असेल. आपण शाळा सिद्धीमध्ये मूल्यांकन केलं आणि आता SQAAF मध्ये करायचंय. कशासाठी आपण शाळेचं मूल्यांकन करतो? प्रगतीसाठी, शाळेची प्रतवारी एक करण्यासाठी, किंवा शाळेतले काही आपले दुर्बल स्थान असतील, काही बलस्थान असतील, जे काही घटक कमी आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणं, किंवा आपली शाळेला काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 राबवण्याविषयी सरकार किती आग्रही आहे, येणार आहे, काय शिकायचं आहे, त्याची काय मूल्ये, काय मार्गदर्शक तत्वे, कृती आराखडा कसा आहे हे आपल्याला पाहायचंय. शिकवलंय ना, गुणवत्ता मूल्यांकन आणि मान्यता फ्रेमवर्क SQAAF विकसित करेल. म्हणजे SQAAF साठी आपल्या SCERT ने स्वतःचा एक विभाग, स्वतंत्र संस्था स्थापन केलेली आहे. तर मार्गदर्शक तत्वे काय आहेत या स्कॉपची, की नेमकं मार्गदर्शक तत्वांमधून आपण या SQAAF मधून काय घ्यायचंय? वास्तववादी आणि अंमलात आणता येण्यासारखी मानक विधाने, वास्तववादी आणि अंमलात येईल अशीच. नाहीतर शाळेमध्ये आणखी असं काही त्या SQAAF मध्ये किंवा मूल्यांकनात घेतलेलं नाही की जी शाळा कधी पूर्ण करू शकणार नाही. अशा काही गोष्टी जर असतील तर त्या त्यात वगळण्यात आलेल्या आहेत. वास्तववादी जे आहे तेच आणि अंमलात येईल. शाळा स्तरावर, गाव स्तरावर ज्या गोष्टी शाळा शक्य करू शकेल याच गोष्टी घेतल्या, इतर गोष्टी घेतलेल्या नाहीत, जेणेकरून शाळा आपल्या स्तरामध्ये, आपल्या मूल्यांकनामध्ये, आपल्या गुणांमध्ये आणि आपल्या श्रेणीमध्ये खाली येईल अशी एकही गोष्ट याच्यात घेतलेली नाही. विद्यार्थी हा मूल्यांकन आराखड्याच्या केंद्रस्थानी आहे. हे मला वाटतं सगळेच नोकरीला लागले तसं हे ऐकतोय आपण. विद्यार्थी हा शिक्षणाच्या केंद्रबिंदूच आहे, केंद्रस्थानी आहे. तसंच त्या मूल्यांकन आराखड्याच्या केंद्रस्थानी सुद्धा विद्यार्थीच आहे. ही गोष्ट कंटिन्यू NEP मध्ये घेतलेली आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर, मग त्या शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक विकासाला, विद्यार्थ्यांचं कौशल्य, क्षमता, मूल्य हे सगळ्या गोष्टी आल्या. त्या त्या सामाजिक, भावनिक, बौद्धिक या गोष्टींचा विचार सुद्धा SQAAF म्हणजे मूल्यांकनामध्ये केलेला आहे आणि त्याच्यानुसार त्याचे स्तर सुद्धा आहेत आणि त्या स्तरामध्ये आपल्याला त्यानुसार गुण घ्यायचा आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील मार्गदर्शक शिफारशी. कोणत्या मार्गदर्शक शिफारशी? आपल्या शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनशी निगडीत जे जे कोर्स असतील, पुढच्या डिग्री असतील, या आपण मिळवणं आणि त्याच्यामध्ये आपण उच्च शिक्षित होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर केंद्रीय मुख्य वापरताना लक्षात ठेवायच्या बाबी. आता नेमका आराखडा आपल्याला वापरायचा आहे, मग आता आराखडा वापरायचा आहे तर तो वापरताना आपण काय बाबी लक्षात ठेवल्या पाहिजेत? तर पहिली गोष्ट आहे बघा, सर्व भागधारकांशी सुसंवाद साधणे. भागधारक, आता कोणाला म्हणलं असेल इथं भागधारक? भागधारक कोणाला म्हणलं असेल? विद्यार्थ्यांना म्हणाले सर? नाही, हे भरायचंय आपल्याला. हे पालक आहेत, विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, यांच्या सगळ्यांशी सुसंवाद साधायचा आहे. कोणी साधायचा आहे? नाही नाही, त्यांच्याशी सगळ्यांशी साधायचा आहे, पण कोणी साधायचा आहे? जो प्रमुख आहे शाळेचा त्याने. शाळेच्या प्रमुखाने साधायचा आहे, कारण शाळा प्रमुखाला हा आराखडा भरायचा आहे. मग शाळा आराखडा मुख्याध्यापकाने, मुख्याध्यापक प्रमुख असतात, मुख्याध्यापकाने शाळा आराखडा भरताना सगळ्या शिक्षकांना विश्वासात घेतलं पाहिजे, कमिटीच्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्याशी आधी सुसंवाद ठेवला पाहिजे. आता शाळा शाळा स्तरावर सुसंवाद कसे असतात ते आपल्याला प्रत्येकाला बऱ्यापैकी समोरचा पॉझिटिव्ह बोलत असेल तर म्हणजे पुढं एकमेकाशी संवाद तो पॉझिटिव्ह होईल, परंतु तो होणं आवश्यक आहे. कशामुळं? शेवटी शाळेची प्रगती हे टार्गेट आहे. शाळा या स्कॉपचं टार्गेट काय आहे? शाळेची प्रगती. मग सकारात्मक आणि अर्थपूर्ण हा अर्थ इथं काय आहे की त्याचा
उचित अर्थ नाही, उचित योग्य अर्थ असला पाहिजे त्या बोलण्यातून, संवादातून.
हा, ते जे काही अभिप्राय देतील तो पूर्ण योग्य, समजा मी काय अभिप्राय दिला तर तो पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे अशा पद्धतीनं. आणि पुढे काय दिलं आणखी निष्कर्षाबाबत माहिती देताना ते अशा पद्धतीने सांगितले जावे त्याची सक्षमता आणि योजना व पद्धतीबद्दल माहिती मिळावी. एकच मुद्दा घ्यायचा, कोणाशी निगडीत आहे? ग्रामपंचायतीशी निगडीत आहे. हा बोला, त्या सरपंचाला फोन लावा, तेवढ्याच मुद्द्याविषयी त्यांना बोलायचं झालं असं नाही. नेमकं काय आहे, बाबा काय स्कॉप काय आहे, त्याचं मूल्यांकन काय असणार आहे, शाळेची गुणवत्ता कशी वाढणार आहे, शाळेचा स्तर कसा उंचावणार आहे, या बाकीच्या गोष्टी त्याच्या मागच्या सगळ्या सांगून आपण त्या ग्रामपंचायत असेल, शाळा असेल, शाळा स्थापन समिती असेल, पालक असतील, त्यांच्यासमोर हा आराखडा स्पष्ट आधी मांडला पाहिजे आणि त्यामुळे आपली शाळा कशी सक्षम बनणार आहे या योजनेची माहिती काय असणार आहे ती त्यांच्यापर्यंत योग्य गेली पाहिजे. नाहीतर आपण काय केलं त्यांना माहित नाही, त्यांनी काय केलं आपलं माहित नाही आणि आराखडा तर भरला गेला.
काय करू नये? ही प्रणाली तपासणी असू नये किंवा ती शिक्षा आहे असं वाटू नये. बघा, शाळा स्थितीमध्ये हेच होतं, त्याच्यात स्पष्ट उल्लेख होता की याच्यामध्ये कमी मार्क मिळाले किंवा अ ब क तीन गट होते, तीन पैकी कोणती श्रेणी मिळाली तर कोणालाही शिक्षा होणार नाही, अशी शाळा स्थितीमध्ये सुद्धा अट होती. तीच अट कायम ठेवलेली आहे. किती मार्क मिळू द्या, पण याच्यामध्ये वस्तुनिष्ठता असली पाहिजे, पारदर्शीपणा असला पाहिजे, हे उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे आपण ती भरायचंय. आणि ही तपासणी नाही. सगळ्यात महत्वाचं काय आहे? ही तपासणी नाहीये. शाळा स्तरावर जर एखादी सुविधा नाही, त्याला जिम्मेदार तिथले शिक्षक आहेत का हो? ती शाळा जिम्मेदार आहे का? नाहीये. त्याला सर्वच गोष्टींचा हातभार असतो म्हणता येईल. म्हणून ती तपासणी नाहीये आणि कमी मार्क मिळाले म्हणून त्या शाळेला, तिथल्या स्टाफला वगैरे ती शिक्षा ही काही नसणार आहे. पुढं, मूल्यांकन प्रणालीचा निष्कर्ष निकाल इतर शाळेच्या मानांकनाबरोबर किंवा तुलना करण्यासाठी वापरू नये. सगळ्यात महत्वाचे पहा, आपले केंद्र संमेलन आले, कुठे तालुक्याला काही मिटिंग आल्या, मुख्याध्यापकांच्या मिटिंग आल्या की बऱ्याचदा आपले अधिकारी सांगतात, बघा ती शाळा कशी आणि तुमची कशी आहे, ती कशी आहे आणि ती कशी आहे. तर या SQAAF मध्ये स्पष्ट उद्देश SCERT ने दिलेला आहे, कोणाशी तुलना करायची नाही. तुमची शाळा तुम्ही तुमच्या स्तरावर तुम्ही पाहायची, तिची प्रगती कशी करायची. आपल्या शाळेची प्रगती आपण पाहायची, दुसऱ्याशी तुलना करायची नाहीये. आणि मानांकन किंवा श्रेणी कोणती मिळाली म्हणून सुद्धा कोणाशी शेअर हे करायचं नाहीये. आणि मूल्यांकनानंतर शाळांना मार्गदर्शन करताना नकारात्मक शब्द टाळावेत, हेही प्रमुखांशी निगडीत आहे. मूल्यांकन करताना समजा माझा विभाग, एखादा विभाग आहे माझ्याकडं आणि त्या विभागाला कमी मार्क पडले असतील तर मुख्याध्यापकांनी नकारात्मक शब्द टाळूनच मला ते सांगितलं पाहिजे. म्हणजे सुसंवाद चांगला राहावा, शाळेतलं वातावरण चांगलं राहावं, टीम वर्क चांगलं राहावं, यासाठी सगळ्यात महत्वाची ओळ दिलेली आहे की त्यांच्यामध्ये नकारात्मक शब्द आपल्याला ते टाळायचे आहेत. पुढे घ्या. समान गुणवत्ता मूल्यांकन आराखड्यात काय तरतूद आहे? शाळा मूल्यांकन प्रणालीमुळे शाळांमध्ये सुसंवाद निर्माण होतो. सुसंवाद शाळांमध्ये निर्माण झाला पाहिजे. शाळा शाळांमध्ये नाही, शाळा आणि त्याचे भागधारक, शाळा आणि त्याचे भागधारक जे आहेत त्यांच्याशी त्यांचा संवाद जुळला पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे आपला गावाशी संपर्क कसा आहे, गावाचा आपल्याशी कसा आहे. काय शाळा गुणवत्ता मूल्यांकनातून प्राप्त निष्कर्षाचे आत्मचिंतन शाळा व शाळेतील कर्मचारी यांनी करावे. आता ते भरल्यानंतर आपल्या लक्षात येईल आणि जे कमी गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण आत्मचिंतन करणार आहोत. निष्कर्ष समोर ठेवून भविष्यातील नियोजन व उद्दिष्ट ठरवणे. निष्कर्ष समोर असल्यावर भविष्यामध्ये काय करायचे आराखड्यामध्ये घ्यायला लावायचे आहे आणि त्यांनी जर त्या आराखड्यामध्ये घेतल्या तर त्यांना पुढच्या वर्षी त्या ग्रामपंचायतला येणाऱ्या बजेटमधून आपल्याला ते बजेट त्यासाठी खर्च खर्च करता येणार आहे.
मूल्यांकन हा पुढे जे काही आपल्या SQAAF मध्ये जे काही स्तर आहेत, जे काही क्षेत्र आहेत, मानक आहेत, आपल्याला पुढे पाहायचे ते आणि ते त्याचे जे निष्कर्ष आहेत ते निष्कर्ष सुधारण्यासाठी शाळेने काय करावं लागेल, त्याचे कसे प्रयत्न असतील आणि त्याच्यासाठी काय योजना आखावी लागेल, याचं एक वार्षिक अंदाजपत्रक तयार करण्यासाठी आपल्याला हा प्रणालीचा अहवाल वापरायचा आहे. आता आपण मूल्यांकन काही आतापर्यंत केलेलं नाही, म्हणजे याचा अहवाल आपल्याकडे आहे का? नाहीये. परंतु गेल्या वर्षीचा जो शाळा स्थितीचा अहवाल असेल तो आपण या आराखडा बनवण्यासाठी वापरू शकतो. असमाधानकारक परिस्थिती सुधारण्यासाठी तीव्र गुण विचारपूर्वक प्राधान्यक्रम ठरवावा. ज्या गोष्टी कमी आहेत, समजा 5 गोष्टी कमी असतील तर त्या 5 मधल्या पहिल्या महिन्यात कोणत्या पूर्ण होतील त्यावरती लिहायचं, त्यानंतर दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, वर्षात, 2 वर्षात त्याचा एक प्राधान्यक्रम ठरवला गेला पाहिजे. आणि मूल्यांकनाचे निष्कर्ष व माहिती प्रत्येक क्षेत्र मानके याबद्दल असल्यामुळे शाळेला एक उद्दिष्ट मिळतं. परिणामस्वरूप शाळा सहकार्याची भावना जोपासून स्वयंमूल्यांकनाचा दर्जा, शिक्षणाप्रती जागृती व अध्ययन समुदाय निर्माण करण्यास सक्षम होतील. बघा, शाळेची सक्षमता वाढवायची, निष्कर्ष एकच आहे याच्यातून, काय? शाळेमध्ये सगळं आलं पाहिजे, शाळा सक्षम झाल्या पाहिजेत, शाळेचे सर्व भागधारक यांच्याशी आपला सुसंवाद चांगला असला पाहिजे आणि त्यामुळं शाळेची स्तर वाढणार आहे, श्रेणी पण वाढणार आहे. तत्व काय आहे? स्वयंमूल्यमापन. सुरुवातीला अहवाल भरला, त्याची प्रिंट काढली आपण, स्वयंमूल्यमापन करायचे स्वतः स्टाफने, आपल्या मूल्य भागधारकांनी सगळ्या. स्वयंमूल्यमापन झाल्यानंतर जी काही आपली पर्यवेक्षीय यंत्रणा आहे त्याच्या मार्फत बाह्य मूल्यमापन होणार आहे. पहा, लक्षात घ्या, हा मुद्दा महत्वाचा आहे. स्वयंमूल्यमापन झाल्यानंतर याचं काय होणार आहे? बाह्य मूल्यमापन सुद्धा होणार आहे. परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे बाह्य मूल्यमापनाला आलेली टीम आपल्याला कुठलाही नकारात्मक शब्द वापरणार नाहीये किंवा कोणतीही शिक्षा करणार नाहीये किंवा म्हणजे कुठल्याही काही अडचणीच होईल आपल्यासाठी याच्यासाठी असं काही नाहीये. मग मूल्यमापन का करणार? मूल्यमापन का करणार? मूल्यांकन का करणार आहे? मग ती स्तर कळायला पाहिजे आणि आपण स्वतः जे केलंय ते बरोबर आहे का नाही याची खात्री करणार. आपण जे केलंय, आपण जे भरलंय आणि त्यांनी पाहिल्यानंतर ते पाहिलेलं याच्यातला फरक आहे का, आपण केलेलं चुकीचं आहे का, हे फक्त बाह्य मूल्यांकन करणारी समिती पाहणार आहे. आणि एक अट ठेवली पहा त्याला, एक अट सगळ्यात महत्वाची. काय अट आहे? दोन्ही मूल्यमापनामधला फरक, बाह्य मूल्यमापन आणि स्वयंमूल्यमापन या दोन्ही मधला फरक 15%च्या वर नसला पाहिजे.
सगळ्यात महत्वाची अट आहे, 15%च्या वर या दोन्ही मधला फरक नसला पाहिजे. शालेय पातळीवरील गुणवत्ता मूल्यांकन अभिप्रायाचे एकत्रीकरण. आणि कमिटीचं काम आहे समजा पुढचं की शाळेच्या सगळ्या गुणवत्ता मूल्यांकनाचं ते. बघा, याची स्कॉपची रचना काय आहे? आता जेवढं दिसेल तेवढं शक्य आहे ते पहा, छोट्या अक्षरांमध्ये आहे. क्षेत्र दिले, क्षेत्रामध्ये काय मग विषय, कार्यपद्धती आहे, व्याप्ती, मर्यादा आहे. त्याची उपक्षेत्र पाडले. क्षेत्राच्या सुलभतेसाठी क्षेत्राची विविध भागात विभागणी केलेली आहे. त्याची मानकं, कार्याच्या मूल्यांकनासाठी ज्ञात मान्य नियमानुसार निकष. तीन स्टेप, क्षेत्र, उपक्षेत्र आणि मानके. त्या मानकाची वर्णन विधाने, वर्णन विधाने कुठं आली होती? वर्णन विधाने याच्या आधी कुठं आली होती? वर्णन विधाने आपण ते आकाश, पर्वत, प्रवाह, ते नाही का रुब्रिक्स बनवलं होतं त्याच्यामध्ये स्तरमध्ये. आणि खाली स्तर दिले. प्रत्येक मानकासाठी मार्गदर्शक म्हणून कामगिरीचे 1 ते 4 स्तर आहेत. मग इथं सुद्धा त्या जसं तिकडं स्तर होते त्याच पद्धतीनं प्रारंभिक असेल, म्हणजे एखादी योजना नेमकी सुरुवातीच्या टप्प्यावर असेल पहिला स्तर, पूर्ण असेल दुसरा स्तर, वापरात असेल तिसरा स्तर, आणि वापरून इतरांनाही वापरण्यास प्रवृत्त करत असेल चौथा स्तर असेल. म्हणजे जे काही स्तर असतील तिथं दिलेले मानक विधान असतील त्याच्याप्रमाणे ते चार स्तर असतील. आणि याचे मार्गदर्शक तत्व आणि धोरण काय आहे? तर सुस्पष्टतेसाठी संदर्भ म्हणून काय दस्तऐवज वापरले हे आपल्याला सोबत ठेवायचे आहे. जे बाह्य मूल्यांकन करणारी समिती आहे ते ते पाहणार आहे. वर्णन विधानाची वैधता प्रस्थापित करणारे दस्तऐवज पुरावे म्हणून ठेवायचे. सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपण जर भरलेली प्रिंट काढून ठेवूच, पण मी ही गोष्ट, हा माझ्याकडे पुरावा आहे म्हणून मी हे भरलेलं आहे, तिथं आपल्याला दाखवता आलं पाहिजे, जेणेकरून तो डिफरन्स जो आहे ना स्वयंमूल्यमापन आणि बाह्य मूल्यमापन यातला 15%च्या वर गेला नाही पाहिजे.